नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत फेसबुकमधील इव्हेंट पेज या ऑप्शनबद्दल. इव्हेंट पेज म्हणजे काय आणि ते वापरून आपण काय करू शकतो ते आपण बघूया. सर्वप्रथम जाणून घेऊया इव्हेंट म्हणजे काय. इव्हेंट म्हणजे एखादा कार्यक्रम किंवा प्रोग्राम. समजा आपण एखादा कार्यक्रम आयोजित केला असेल, एखादी पार्टी असेल, बर्थडे पार्टी असेल किंवा लग्न समारंभ असेल किंवा कोणाला तुम्ही ट्रेनिंग देण्यासाठी बोलवत असाल, कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाचे इन्व्हिटेशन्स आपण फेसबुकमधूनच पाठवू शकतो आणि त्यासाठी आपल्याला फेसबुकमध्ये इव्हेंट पेज बनवता येतं. फेसबुकमध्ये इव्हेंट पेज बनवणं म्हणजे एक इन्व्हिटेशन पाठवणं आहे आणि आपण आपल्या फेसबुक वापरणाऱ्या सर्व मित्रांना एकत्रितपणे फेसबुकच्या माध्यमातून इन्व्हिटेशन पाठवू शकतो. त्यानंतर ते मित्र आपल्याला फेसबुकवरच कळवू शकतात की किती जण त्यातील येणार आहेत किंवा कोणाला तो प्रोग्राम अटेंड करण्यात स्वारस्य आहे आणि कोणाला नाही आहे. त्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपले कोणते मित्र येणार आहेत आणि कोणते नाही येणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्या इव्हेंटचं प्लॅनिंग आपण फेसबुकमधून करू शकतो. आपल्या प्रो आपल्या कार्यक्रमाचे इन्व्हिटेशन्स आपण फेसबुकच्या माध्यमातून पाठवू शकतो आणि ज्यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे ते आपले मित्रमंडळी येणार आहेत की नाही ते आपल्याला फेसबुकच्या माध्यमातून परत कळवू शकतात. तर फेसबुकचं इव्हेंट पेज कसं बनवायचं हे बघण्यासाठी आपण फेसबुकवरच जाऊया. हे पहा मित्रांनो, इथे मी माझ्या फेसबुकच्या प्रोफाईल पेजमध्ये आहे आणि फेसबुक प्रोफाईल पेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे मोर हा टॅब दिसतो. मोर टॅबमध्ये बघा आपल्याला इव्हेंट्सचा ऑप्शन दिसेल. मी त्यावर क्लिक करतो आणि इथे आपण इव्हेंट्स आपले बनवू शकतो. इथे क्रिएट इव्हेंटचा बटन आहे, त्यावर मी क्लिक करतोय आणि तिथून आपल्याला इव्हेंट बनवता येईल. तर इव्हेंट बनवण्यासाठी बघा आपण सर्वप्रथम एक इमेज देऊ शकतो, अपलोड आपला फोटो कम्प्युटरमधून अपलोड करू शकतो किंवा आता नवीनच फेसबुकने इथे थीम्स दिलेल्या आहेत ज्या खूप सुंदर आणि छान आहेत, त्या थीम्सपैकी एखादी आपण निवडू शकतो. तर मी इथे थीम्सवर सिलेक्ट करतो. तर बघा इथे खूप छानशा इमेजेस येत आहेत आणि इथे विषयवार आहे बघा, पार्टीसाठी, बर्थडेसाठी, फूड अँड ड्रिंक, फॅमिली, तुमचं फॅमिलीचं कुटुंबाचं गेट टुगेदर असेल तर त्यासाठी आपण वापरू शकतो. हॉलिडे पि किंवा पिकनिक अरेंज करत असू तो देखील एक कार्यक्रम किंवा इव्हेंट आहे. अशा प्रकारचे विविध इव्हेंट्स आपल्याला इथे मिळतात. समजा मी डिनर पार्टी अरेंज करतोय तर मी बघा पार्टीवर क्लिक केलं, इथे मला भरपूर सारे ऑप्शन्स मिळतात आणि यापैकी मी एखादा जो मला सोयीस्कर आहे किंवा जो संयुक्तिक आहे तो मी वापरू शकतो. हा बघा, हा पहिलाच जो आहे पार्टीचा तो मला आवडलेला आहे, तो मी वापरतो. आता आपली ही इमेज इथे आलेली आहे बघा इव्हेंट फोटोसाठी. त्यानंतर इव्हेंटचं नेम म्हणजे जे आपल्याला नाव द्यायचं आहे, समजा मी याला डिनर पार्टी असं नाव देतो. ही मी डिनर पार्टी एक ठेवलेली आहे. लोकेशन इथे आपण एक्झॅक्ट लोकेशन देऊ शकतो किंवा फक्त शहराचं नाव देऊ शकतो किंवा ॲक्च्युअल ॲड्रेस टाईप करू शकतो, परंतु मी तसं करत नाही आहे. मी इथे फक्त सांगतोय त्यांना our house in Mumbai असं मी इन्व्हिटेशन देतो आहे. त्यानंतर कारण जे व्यक्ती येणार आहेत ते माझे अतिशय जवळचे मित्र असणार आहेत किंवा नातेवाईक असणार आहेत, तर त्यांना माझं घर माहिती आहे म्हणून मी our house असं लिहिलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीत जास्त लोकांना बोलवायचं असेल एक्झॅक्ट, तर आपण इथे एक्झॅक्ट ॲड्रेस देखील लिहू शकतो. त्यानंतर डेट आणि टाईम किती तारखेला होणार आहे ते बघा, इथे कॅलेंडर ओपन होतं. समजा मला हा संडेला अठ्ठावीस तारखेला ठेवायचा आहे तर मी संडे निवडला. किती वाजता ते ठरवू शकतो आपण इथे. त्यानंतर इथे बघा एंड टाईम देखील आहे, म्हणजेच जर कार्यक्रम आपला कधी संपणार आहे हे सांगायचं असेल तर ती देखील इथे सोय आहे. इथे आपण बघा सेम डेला पाच तारखेला पाच वाजता सुरू होतोय आणि आठ वाजता कार्यक्रम संपतोय असं मी लिहिलं. इथे आपल्याला वेळ ही बदलता येते. हे बघा आठच्या जागी समजा मी दहा वाजता कार्यक्रम संपतोय असं डिक्लेअर केला तर तर असं अशा प्रकारे आपल्याला वेळ बदलता येईल इथे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला थोडी बहुत माहिती द्यायला लागेल, तर मी असं लिहितोय please join me for for dinner party असं लिहितो. तुम्ही जास्त डिटेलमध्ये इथे डिस्क्रिप्शन देऊ शकता. त्यानंतर पुढे एक ऑप्शन आहे बघा, गेस्ट can invite friends, म्हणजेच ज्या व्यक्तींना आपण आमंत्रण करणार आहोत त्या व्यक्ती त्यांच्या मित्रांना देखील बोलावू शकतात किंवा घेऊन येऊ शकतात. जर तुम्हाला हा ऑप्शन पाहिजे असेल तर सिलेक्ट करा, अन्यथा नको. मी हा सिलेक्ट नाही करत आहे. त्यानंतर बघा आता इव्हेंट बनवण्यासाठी तयार तयार आहे, परंतु तत्पूर्वी इथे जाऊया. इथे बघा क्रिएट प्रायव्हेट इव्हेंट हा एक ऑप्शन आहे आणि क्रिएट पब्लिक इव्हेंट हा एक ऑप्शन आहे. जर आपण एखादा मोठा समारंभ करत असू किंवा कॉन्फरन्स असेल किंवा जिथे तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना इन्व्हाइट करायचं आहे अशा वेळेला पब्लिक इव्हेंट हा ऑप्शन सिलेक्ट करा. पण जर तुमचं जो कार्यक्रम आहे अतिशय खाजगी आहे, खूप थोड्या लोकांसाठी तुम्ही बनवत आहात, तर त्यासाठी आपण क्रिएट प्रायव्हेट इव्हेंट करूया. तर मी इथे क्रिएट प्रायव्हेट प्रायव्हेट इव्हेंटवर क्लिक करतो आणि मग हा इव्हेंट मी क्रिएट करतो. हे बघा आता आपला इव्हेंट क्रिएट झालेला आहे. एक छानसं इथे चित्र दिसतंय, डिनर पार्टी आपल्या इव्हेंटचं नाव आहे. त्यानंतर तो कधी होणार आहे, कुठे होणार आहे हे इथे लिहिलेलं आहे. या इव्हेंटबद्दल आपल्याला आणखीन काही माहिती द्यायची असेल तर ती आपण या पोस्टमध्ये देऊ शकतो. अशा प्रकारे एक पूर्ण पान तयार झालेलं आहे. आणि हे बघा इथे या पानामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. इथे आपल्याला दिसतं की किती जणांना बोलवलं आहे आणि किती जण येणार आहेत. तर हे सध्या मीच हे पेज बनवलेलं आहे, त्यामुळे मी वन गोईंग हे जे दाखवते ते मीच आहे, परंतु अजून आपण कोणालाही इन्व्हाइट केलेलं नाही आहे. तर आता आपण बघूया आपण मित्रांना आपल्या इन्व्हाइट कसं करायचं. तर इथे बघा, इथे आपल्याला हे इन्व्हाइटचं बटन दिसतंय, त्यावर आपण क्लिक करूया. इथे आपल्याला मित्र यादी दिसेल आपली आणि आपल्या मित्र यादीतून आपण लोकांना इथे बोलवू शकतो. समजा मी इथे उदाहरणार्थ काही बोलवतो.
हे पहा, इथे मी माझ्या काही मित्रांना इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यानंतर सेंड इन्व्हाइट या बटनावर मी क्लिक करतो. आपण फ्रेंड्स निवडूही शकतो किंवा त्यांचे ईमेल I D इथे लिहू शकतो किंवा त्यांचं नाव लिहून सर्च करू शकतो. मी इथे सेंड इन्व्हाइट करतो. तर बघा, आता मी चार मित्रांना इन्व्हाइट केलेलं आहे आणि जेव्हा आणि या चारही लोकांना आता फेसबुकमधून नोटिफिकेशन जाईल. जर त्यांनी हे आमंत्रण स्वीकारलं तर इथे ॲड होईल, म्हणजे जिथे जी जेवढे व्यक्ती इथे येणार आहेत त्यांचं नाव इथे आपल्याला दिसेल, जे कन्फर्म येणार आहेत आणि जे कदाचित येणार आहेत, म्हणजे ज्यांना कन्फर्म नाही आहे अजून की ये येऊ शकेन की नाही ते. तर अशा प्रकारे आपलं इव्हेंट पेज वापरून आपण आपल्या मित्रांना इन्व्हाइट करू शकतो. पत्रिका वगैरेचा खर्च किंवा फोन करण्यासाठीचा वेळ वाचवू शकतो आणि अशा प्रकारे आपण आपल्या मित्रांना फेसबुकच्या सहाय्यानेच आमंत्रण पाठवू शकतो. फोन करण्यामधला वेळ याच्यातून वाचवता येऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला किती व्यक्ती येणार आहेत, किती नाही येणार आहेत, किती येऊ शकतात याचा एक अंदाज फेसबुक इव्हेंटमुळे देखील येतो. मला खात्री आहे फेसबुक इव्हेंट यापुढे तुम्ही नक्की वापराल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.